नमस्कार मित्रांनो, एकनाथ शिंदेंनी जरांग्यांना खोटे, मराठा आंदोलकांवरून बड्या नेत्यांचं विधान काय म्हणाले आहेत आणि काय आहे ही बातमी आपण सविस्तर या चॅनलच्या माध्यमातून बघणार आहोत. चला तर मग, मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात Aapli Rajniti channel. सध्या मराठा समाजाचे नेते मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी पुन्हा एकदा उपोषणाचा हत्यार उपसला आहे. मराठा आरक्षणाची मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी कालपासून मुंबईतील आझाद मैदानात उपोषणाला सुरुवात केली आहे. त्यातच आज मराठा आंदोलकांनी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस स्थानकाबाहेर रस्त्यावर उतरून जोरदार आंदोलन केलं. त्यामुळे मुंबईकरांना नाहक त्रासाला सामोरे जावे लागले. यामुळे मुंबईकरांना त्रासाला सामोरे जावे लागले. आता या प्रकरणी विविध प्रतिक्रिया उमटत आहेत. त्यातच आता भाजपच्या एका नेत्यांनी मोठं विधान केलं आहे. राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री आणि सांगलीचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनावर जोरदार टीका केली. नाईलाजाने कोणताही इलाज नाही, पण ज्या मागण्या कोणत्याही परिस्थितीत मान्य होणार नाहीत त्यासाठी जरांगे पाटील हट्ट करत आहेत. त्यामुळे सामान्य जनतेला वैठीस धरू नका, अशा कठोर शब्दात चंद्रकांत पाटील यांनी सुनावलं. सांगलीतील पोलीस कॉन्फरन्स व्हॅन गाडीच्या उद्घाटन प्रसंगी ते पत्रकारांशी बोलत होते. यावेळी त्यांनी मनोज जरांगेंच्या आंदोलनाबद्दल विचारणा करण्यात आली, त्यावर त्यांनी भाषण केलं. ज्या मागण्या मान्यच होऊ शकत नाहीत अशा मागणीसाठी जरांगे पाटील बसले आहेत. या आंदोलनादरम्यान ज्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला त्यांच्या कुटुंबाला सरकारने 10 लाख रुपयांची मदत दिली आहे. मराठवाड्यात कुणबी नोंदी लवकर सापडत नाहीत, त्यासाठी निवृत्त न्यायाधीशांची नेमणूक केली. यातून तब्बल 58 लाख नोंदी सापडल्या आहेत. एक नोंद 10 दाखले देऊ शकते. या देशाचा कायदा आहे की जातीची नोंद वडिलांकडून काढावी लागते. सरसकट मराठ्यांना कुणबी करा ही मागणी कोणत्याही कायद्यात बसत नाही. सर्वोच्च न्यायालयानेही ते स्पष्ट केलं आहे. त्यामुळे अशी मागणी कायद्याच्या चौकटीत बसत नाहीत, असंही चंद्रकांत पाटील यावेळेस म्हणाले आहेत. आर्टिकल नियमाने या लोकशाहीत काही म्हणायला आणि आणायला परवानगी आहे, पण मुंबईसारखे शहर विस्कळीत करता येणार नाहीत. मुंबईतील सर्वसामान्य जनतेचा काय दोष? संपूर्ण शहरात वाहतूक कोंडी झाली आहे. आम्ही तोडगे जे जे काढत आलो ते काढले, पण नाईलाजाने काही इलाज नाहीत. जे मान्य होणार आहेत ते आम्ही मान्य करू, पण जे मान्यच होणार नाहीत त्याचा हट्ट कशाला, असा सवालही चंद्रकांत पाटील यांनी यावेळेस केला आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.